The different types of land are known, and one important type among them is the Patasthal land, about which we will learn more.
जमिनीचे वेगवेगळे प्रकार आहेत. ते प्रकार आपण जाणून घेणार आहोत. त्यामधील एक महत्त्वाचा प्रकार म्हणजे पाटस्थळ जमीन. त्याबद्दल माहिती जाणून घेऊया.
मित्रांनो, अ, एक पाटस्थल असा शब्द ऐकण्यात आलेला होता. तर अ, पाटस्थल जमीन म्हणजे नेमकं काय, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट kailas Naik आणि आपल्यासोबत ॲडव्होकेट विशालजी गावडे साहेब आहेत, यूट्यूब चॅनलचे आपले स- सर्वे सर्वा.
नमस्कार.
तर गावडे स- सर, की तुम्ही पाटस्थल जमीन असा एक शब्द ऐकण्यात आला आहे, तर त्याचा नेमका अर्थ काय आणि अ, कुठल्या प्रकारच्या जमिनीला आपण पाटस्थल जमीन असं म्हणायचं?
होय. बर, पाटस्थल पाटस्थल हा शब्द हा महसूल शब्द आहे आणि पाटस्थल जमिनी ह्या म्हणजे आता एक उदाहरणार्थ साहेब, अं, एखादा पाण्याचा म्हणजे ज्या ठिकाणी नद्या आहेत, ओढ्या आहेत किंवा टाक्या सा- साठवून ठेवलेल्या आहे, ज्या याद्वारे जे सिंचन करून लागवड केलेली जी जमीन असते, म्हणजे हा पाण्याचा जो
हम्म. म्हणजे पाण्याचा जो प्रवाह आहे, तर तो प्रवाह किंवा सिंचन असेल, नद्या असतील, काय टाक्या असतील, याच्याद्वारे सिंचन करून म्हणजे त्या पाण्याद्वारे लागवड.
हा. हम्म. त्या पाण्याचं सिंचन करून त्या सिंचन लागवड केलेली आहे, म्हणजे त्या पाण्यावर डिपेंड असणाऱ्या जे काही ला- जमिनी लागवड केलेल्या असतात ना, अशा जमिनी अशा जमिनी आहेत.
हम्म, हम्म.
परत त्या छोट्या छोट्या ओढ्या नाल्यावर किंवा नद्यावर, पूर्वी कसं होतं की छोटे छोटे ओढे नाले ह्याच्यावर छोटे छोटे बंधारे आ, घालून पाणी अडवलं जायचं साहेब.
होय. हम्म. म्हणजे जो पाण्याचा तो प्रवाह आहे तो अडवला जायचा.
म्हणजे पाणी पाण्याचा प्रवाह आहे, हा अडवला जायचा आणि त्या जी काही ओढे होते, नद्या होत्या, त्या नद्याच्या आ, म्हणजे समांतर असणाऱ्या काही जमिनी आहेत की ज्या जमिनीला पाटानं पाणी जाऊ शकतं, जे अडवलेलं पाणी आहे ते अडव नाही नाही, असं नाही, असं काही नाही आहे.
पाणी. अच्छा, म्हणजे पाईपलाईन करायची गरज नाही.
म्हणजे ते पा- त्या पाण्यावरती जी पाणी जी जमिनी लागवडी केल्या जातात, म्हणजे आता पाटानं पाणी जातं, ज्यात पाटानं जात नाही, म्हणजे विविध म्हणजे काही यंत्र वापरलं जातं, त्या यंत्रणा घेतल्या जातात.
नाही, आता कसं आहे, पाटानं पाटानं पाणी जातं हे आता ज्याला माहीत आहे अ, पाट पाटानं म्हणजे पाणी.
पण महत्त्वाचा विषय काय आहे की जे पाणी आपल्याला नद्यानी, ओढ्यानी, टाक्यानी, इतर जे काही आपण हे करतो, साठवलं जातं, अडवलं जातं आणि ते पाणी आपण शेतीसाठी वापरतो आणि शेतीसाठी वापरल्यानंतर त्या म्हणजे त्या पाण्यावर जी जमीन लागवडीस योग्य आहे, जी जमीन लागवड केली जाते, अशा जमिनीला पाटस्थल जमिनी असं म्हणतात.
हम्म, हम्म, हम्म. पाटस्थल जमीन असं म्हणतात. म्हणजे अ, ही पाटस्थल जमिनीच्या प्रकारामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पाण्याचे प्रवाह असतील तर ते पाण्याचे प्रवाहाचं ते अडवून सिंचन केलं गेलं पाहिजे, पहिला मुद्दा.
हा.
आणि दुसरा मुद्दा म्हणजे जे आहे की लहान लहान बंधारे घालून त्याचं जे पाणी शेतीला पुरवलं जातं तेही पाटाने.
हा. बरोबर.
पाटस्थल शब्द काय, पाटाने म्हणजे आपल्याला माहित आहे की पाट असतात जमिनीमध्ये पाणी जाण्याचे, तर त्या पाटाने त्या शेतीला पाणी पुरवलं जातं, त्या जमिनीला पाटस्थल जमीन असं म्हणतात, असं आपण सांगितलं.
हं. बरोबर साहेब, बरोबर.
तर खूप छान अशी आपण माहिती दिली. आपण जी माहिती दिली आहे निश्चितपणे ती आपल्या सर्व व्ह्युअर्ससाठी उपयोगी ठरेल. बरेचसे शब्द जे आहेत काही जणांना माहीत आहेत ग्रामीण भागामध्ये, काही जणांना माहीत नसतात, छोटे छोटे शब्द आहेत. तर खूप छान माहिती आपण दिली, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर का आपण कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येतील. आम्ही व्हिडिओ पोस्ट केला हे आपल्याला समजेल. आणि आपण जर अद्याप लाईक केलेलं नसेल तर लाईक करा. आपण लाईक केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला हाईप एच वाय पी नावाचं लिहिलेलं रेनबोचं आणि स्टारचं सप्तरंगी कलर असलेलं चिन्ह दिसेल, त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. आपण त्याला क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ आमच्या कोर्ट कचेरीच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाहत असाल, जसं की फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, त्या पेजेसवर, प्रोफाईलवर पाहत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा लाईक करा.
जसे हां, इंस्टाग्राम आहे.
त्या ठिकाणी आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा आणि व्हिडिओला त्या ठिकाणी सुद्धा शेअर करा, म्हणजे ही माहिती सर्वांना होईल. धन्यवाद.
धन्यवाद.